हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरुमध्ये मी आर जे अंकिता तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, दिवसाची सुरुवात आपण एक सकारात्मक विचार ऐकून करत असतो. यामागे कारण इतकंच असतं की आपला दिवस हा सकारात्मक विचाराने सुरू व्हावा. चला तर मग ऐकूया आजचे विचारधन हे सत्र. प्रार्थना करणाऱ्या हातापेक्षा मदत देणारे हात पवित्र असतात. विद्यार्थी मित्रांनो, या चांगल्या आणि सकारात्मक विचारानंतर ऐकूया आजच्या दिवसाचं विशेष म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक दिवस हा इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक दिवशी कुठली ना कुठली घटना घडलेली असते. यामध्ये काही ऐतिहासिक घटना तसेच काही प्रसिद्ध व्यक्तींच्या जन्ममृत्यूच्या नोंदी, त्यांनी केलेले कार्य याविषयीची सविस्तर माहिती आपण या dinvishesh या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवशीचे विशेष म्हणजे आजचे dinvishesh हे सत्र. आजच्या सत्रात आपण जाणून घेणार आहोत बारा सप्टेंबर रोजी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. सोळाशे सहासष्टमध्ये शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका झाली व शिवाजी महाराज राजगड येथे सुखरूप पोहोचले. अठराशे सत्तावन्नमध्ये कॅलिफोर्निया गोल्ड रशमध्ये सापडलेले तेरा ते पंधरा टन सोने घेऊन जाणारे एस एस सेंट्रल अमेरिका ही जहाज सोने व चारशे सव्वीस प्रवाशांसह बुडाले. अठराशे सत्त्याण्णवमध्ये तिरह मोहीम सारगढीची लढाई करण्यात आली. एकोणावीसशे एकोणावीसमध्ये ॲडॉल्फ हिटलर याने जर्मन वर्कर्स पार्टीमध्ये प्रवेश केला. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये डॉक्टर जयंत नारळीकर यांना पुण्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. दोन हजार दोनमध्ये मेटसॅट या भारताच्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. दोन हजार पाचमध्ये हाँगकाँगमधील डिझनीलँड सुरू झाले. नऊ सप्टेंबर दोन हजार अकरामध्ये न्यूयॉर्क शहरातील स्मारक संग्रहालय सर्वांसाठी सुरू झाले. दोन हजार बावीसमध्ये James Webb space telescope Orion नक्षत्रात असलेल्या ओरियन नेबुलाचे पहिले फोटो प्रकाशित केले. तर या होत्या आजच्या दिवशी घडलेल्या काही ऐतिहासिक घटना. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पुढील सत्रात आपण जाणून घेणार आहोत जन्मदिवस. सतराशे एक्क्याण्णवमध्ये विद्युत शक्तीचे शास्त्रज्ञ मायकल फॅरेडे यांचा इंग्लंड येथे जन्म झाला. बारा सप्टेंबर अठराशे अठरामध्ये गॅटलिंग गनचे संशोधक रिचर्ड जॉर्डन गॅटलिंग यांचा जन्म झाला व सव्वीस फेब्रुवारी अठराशे तीनमध्ये मृत्यू झाला. बारा सप्टेंबर अठराशे चौऱ्याण्णवमध्ये जागतिक ख्यातीचे बंगाली साहित्यिक विभूतिभूषण बंदोपाध्याय यांचा जन्मदिवस व एक नोव्हेंबर एकोणावीसशे पन्नास या रोजी यांचा मृत्यू झाला. बारा सप्टेंबर अठराशे सत्त्याण्णवमध्ये नोबेल पारितोषिक विजेत्या फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आयरीन क्युरी यांचा जन्म झाला व सतरा मार्च एकोणावीसशे छप्पन्नमध्ये यांचा मृत्यू झाला. बारा सप्टेंबर एकोणावीसशे बारामध्ये इंदिरा गांधी यांचे पती पत्रकार व राजकारणी फिरोज गांधी यांचा जन्म झाला व आठ सप्टेंबर एकोणावीसशे साठमध्ये यांचा मृत्यू झाला. बारा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ऑस्ट्रेलियन क्रिकेट आणि फुटबॉलपटू मॅक्स वॉकर यांचा जन्मदिवस. आजच्या सत्रात आपण जाणून घेतले काही विशिष्ट व्यक्तींचे जन्मदिवस. यापुढे आपण जाणून घेणार आहोत काही विशिष्ट व्यक्तींचे स्मृतिदिन म्हणजेच पुण्यतिथी दिवस. बारा सप्टेंबर एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये हिंदुस्थानी शास्त्रीय गायक प मल्लिका अर्जुन मनसूर यांचे निधन झाले. बारा सप्टेंबर एकोणावीसशे सव्वीसमध्ये मराठी साहित्य संशोधक ग्रंथकार विनायक लक्ष्मण भावे यांचे निधन झाले. बारा सप्टेंबर एकोणावीसशे बावन्नमध्ये शास्त्रीय गायक रामचंद्र मुधोळकर तथा सवाई गंधर्व यांचे निधन झाले. बारा सप्टेंबर एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये शंकर जयकिशन या संगीतकार जोडीतील संगीतकार जयकिशन डायाभाई पांचाळ यांचे निधन झाले. बारा सप्टेंबर एकोणावीसशे बासष्टमध्ये भारतीय लेखक आणि नाटककार रंगेया राघव यांचे निधन झाले. बारा सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीसमध्ये मार्टिन बेकर एरिक कंपनीचे सहसंस्थापक व्हॅलेंटाईन बेकर यांचे निधन झाले. ही होती आजच्या दिवशीची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं याविषयीचे फीडबॅक मात्र नक्की द्या आणि सोबतच तुमचे सजेशनसुद्धा आम्हाला पाठवा. आणि हो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर आणि स्पॉटीफाय ॲपवर सुद्धा ऐकू शकतात. त्यासाठी तुम्हाला Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल व स्पॉटीफायला सुद्धा. चला तर मग मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी आर जे अंकिता तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. अशाच काही महत्त्वाच्या घटनांच्या नोंदी ऐकण्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.